नमस्ते भाऊ. एकीकडे मराठा बांधव विजयोत्सव साजरा करत असताना जरांगे पाटलांच्याच वकिलांनी ही मराठा आंदोलनांची केलेली फसवणूक आहे असं जाहीर केलेलं आहे. नेमकं काय प्रकरण आहे आणि जरांगे पाटलांच्याच वकिलांना काय म्हणायचं आहे हे या व्हिडिओमध्ये आपण पाहूया.
हे बघा, मनोजदादांच्या सारख्या प्रामाणिक नेतृत्वानं मला तो जी आर तपासून घ्यायची जबाबदारी दिली होती. काय याच्यात बघा, काय उणीवा असतील तर सांगा. आणि तिथंच आम्ही तपासलो, त्याच्या शब्दांमध्ये बऱ्याचपैकी पद्धतीनं फेरफार केला गेलेला आहे, त्याच्यामध्ये कन्फ्युजन ठेवलं गेलेलं आहे, जेणेकरून येणाऱ्या हजारो मराठ्यांना, येणाऱ्या अनेक पिढ्यांना त्याचा त्रास होणार आहे. मनोजदादांना अनेक वकिलांनी घेरले आणि त्यांना मिसगाईड केलेलं आहे. माझं असं स्पष्ट म्हणणं आहे की सरकारनं आपल्याला फसवलेलं आहे. मनोजदादांनी अजूनही संयम बाळगावा. आम्ही त्यांच्या नेतृत्वात लढायला आजही तयार आहोत. ते आमच्यासाठी दैवत आहे. पण त्या जी आरचा बारकावा जर आपण वाचला तर आपल्याला त्याच्यातल्या अनेक उणीवा लक्षात येतील. हा जी आर लाभ कोणाला लाभाला मिळू शकतो? ज्यांच्या नोंदी कुणबी मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा अशा असतील, अशा लोकांना त्याचा लाभ होईल. बरं, मग ह्यात वेगळं काय आहे? शिंदे समितीनं तर ते आधीच शोधलेलं आहे. बरं, अजून सोप्या भाषेत सांगतो, ज्या ज्या लोकांना शिंदे समितीच्या माध्यमातून नोंदी मिळालेल्या आहेत त्यांनाच तेवढा ह्यातला फायदा होणार आहे. दुसरी गोष्ट सांगतो, ज्या गावांमध्ये मराठा समाजाला नोंदच सापडलेली नाही अशाला अजिबात काही लाभ होणार नाही. आम्ही असाच ग्रह करत होतो, समजून घेत समजत होतो की हैदराबाद गॅझेटियर लागू करणं म्हणजेच तिथले सगळे मराठे कुणबी आहेत किंवा मराठा कुणबी आहेत किंवा कुणबी मराठा आहेत, असं त्याच्यामध्ये कुठेही स्पष्टता नाही. आणि हैदराबाद गॅझेटियरचा बाबतीत अनेक कायदेतज्ञांनी माझ्याशी चर्चा केलेली आहे. याला ह्या जी आरला सुद्धा चॅलेंज करता येईल. ह्याच्यातनं मराठ्यांच्या हातात पदरात काही मिळालेलं नाही. माझ्या दादांना ही विनंती आहे, दादांना मी हे सत्य सांगत असताना त्यांच्या जवळच्या लोकांनी मला थोडंसं दूर केलं, नंतर दादांनी सुद्धा मला थोडंसं दूर केलं. पण जे त्यांनी जर माझ्यावर जबाबदारी दिलेली असेल तर एक छत्रपतींचा मावळा म्हणून, एक खानदानी मराठा म्हणून सत्य सांगायचं धाडस मी दादांना तिथं केलं. भलेही माझी गोष्ट आत्ता त्यांना मान्य झाली नाही, पण त्यांना एक लक्षातही आलेलं आहे की योगेश केदार काहीतरी म्हणतोय म्हणजे त्यात खरं आहे. आणि आत्ता मनोजदादांची प्रकृती आमच्यासाठी फार महत्त्वाची होती, म्हणून <clears throat> समाजाला सुद्धा समजून घ्यावं लागणार आहे. परत एकदा आपल्याला लढायची तयारी ठेवावी लागणार आहे. मनोजदादांसारखा हिरा आपल्याला गमावून चालायचा नाही. त्या नेतृत्वासारखा प्रामाणिक नेता नाही हे माझं मत आहे. फक्त त्यांना काही लोक मिसगाईड करतात आणि शेकडो आत्महत्या झालेल्या, शेकडो लोकांच्या केलेल्या त्यागातून करोडो रुपये खर्च करून आत्ता जे काय आम्ही मुंबईला दाबलं होतं, सरकार घाबरलं होतं, न्यायालय सुद्धा घाबरलं होतं. अशा स्थितीत आम्हाला सगळ्या ज्याचा ज्याचा मराठा शब्द आहे त्याला दाखला देण्याची संधी होती, ती संधी सरकारनं आमच्याकडनं हिरावून घेतली. आज मला मराठा समाजाला मला माफ करा की माझा आवाज कमी पडला आणि सत्य सांगून ऐकून घेण्याची कोणाची तयारी राहिली नाही. मला मराठ्यांनी माफ करावं आणि आपण या सरकारसोबत सत्य जे आहे ते सरकारला सांगू आणि त्यांच्यासोबत भांडत राहू. जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जरांगे पाटलांनी उपोषण सोडलं असलं तरी या धक्कादायक खुलाशानंतर यापुढे त्यांची भूमिका काय असेल याची उत्सुकता समस्त मराठा समाजाला आहे, त्याचबरोबर समस्त महाराष्ट्रालाही आहे. अपेक्षा एकच, मराठा आंदोलकांची फसवणूक होऊ नये.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरण ढाळे.